कमरावरती बटन दावा रक्षा खडसे यांना बहुमताने विजय करा बटन दाबा यांना बहुमताने विजयी करा मुंबई नाशिक पुणे येथे पुरविले जाणारे सर्वच प्रकारचे अस्सल खानदेशी चवीचे कुसखुशी कुरकुरीत आणि खमंग केळीचे वेपर्स मिळण्याचे भुसावळ शहरातील एक ठिकाण म्हणजे राणाजी केळी वेपर सोय सविष्ण हलक आणि उत्तम प्रकारचे दर्जेदार युक्त मसालेदार विविध प्रकारचे केळी चिप्स मिळणार आता आपल्या भुसावळ शहरात चला तर मग चौदा चटपटी केळीच्या चिप्स खरेदीसाठी आजच संपर्क साधा त्र्याण्णव सत्तर पंचावन्न सत्तावन्न झुस वरती आमचा पत्ता आहे राणाजी केळी वेपर्स नाहता कॉलेज समोर भुसावळ आमच्याकडे ऑर्डर सुद्धा घेतल्या जातील तो मर बटन दावा रक्षा खड़से बहुमता ने विजयी करा आ, सलाम right now and press the bell icon never miss an update